नगरपालिका निवडणूक संपल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थाचा भाग क्रमांक दोन अर्थातच महानगरपालिका आणि जिल्हा परिषदकडे खरं तर राजकीय पक्षांच्या नजरा लागून राहिलेल्या आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची काय तयारी आहे, परभणी महानगरपालिकेत Congress ची काय स्थिती राहणार, याबाबत बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत Congress चे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार Babajani Durrani आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दुर्राणी साहेब, नगरपालिका निवडणूक संपली, आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषद तयारी सुरू झाली Congress ची.
नाही, पूर्ण ताकदीने नगरपालिका Congress ने परभणी जिल्ह्यात लढले. सात पैकी पाच नगरपालिका Congress पक्षाने उमेदवार दिले होते आणि अजून त्याचा रिझल्ट येणं बाकी आहे. भविष्यात महापालिकेमध्ये Congress ची सत्ता होती, पण काही नगरसेवकाची कमतरता होती, पूर्ण सत्ता नव्हती. पण या बारीने Congress एक हाती सत्ता महापालिकेवर निश्चितपणे प्राप्त करेल, याच्यात मला काही संशय नाही.
हा, परभणी महानगरपालिकेचा विचार केला असता सातत्यानं Congress चा वरचष्मा या ठिकाणी राहिलेला आहे, Congress किंवा राष्ट्रवादीचा. त्यात आता मागच्या यावेळी तुम्ही Congress मध्ये जॉईन होऊन पहिल्यांदाच ही निवडणूक होत आहे, कशी रणनीती असणार Congress पक्षाकडून या ठिकाणी महानगरपालिकेवर?
नाही, Congress स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहे. कोणीही पक्षाबरोबर Congress युती किंवा आघाडी या ठिकाणी करणार नाही, बिलकुल नाही.
महाविकास आघाडी बी नाही,
Congress ची स्वतःची ताकद आहे, स्वतः Congress चे चांगले कार्यकर्ते परभणी शहरामध्ये आहे आणि त्यांच्या जीवावरच आम्ही निवडणूक लढून एक हाती सत्ता आम्ही Congress ची महापालिकेवर प्रस्थापित करू, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, सात नगरपालिकेपैकी पाच नगरपालिकेवर Congress ने अध्यक्षपदासहित नगरसेवकाची निवडणूक लढवली होती. कशी स्थिती आहे? पाचपैकी किती ठिकाणी Congress ला यश प्राप्त होईल?
मला कमी वेळ मिळाला. जिंतूर, सेलू, पाथरी, गंगाखेड आणि पूर्णा असे पाच ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले आणि मला आशा आहे की परभणी जिल्ह्यामध्ये हे पाचही नगरपालिकेमध्ये Congress नंबर एकचा पक्ष नगरसेवकामध्ये आम्ही निश्चितपणे राहू.
साहेब, नगरपालिकेची जे निवडणुका झाल्या त्यामध्ये आपण पाहतोय ईव्हीएम जिथं स्ट्रॉंग रूममध्ये आहे त्या ठिकाणी अनेक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते झोपून आहे, कोणी पहारा देत आहेत, कोणी तिथं शिकोटी करून रात्रभर जागरा कर जागरण करत आहेत. Congress ची काय भूमिका आहे स्ट्रॉंग रूम संदर्भात?
नाही, हे कसं आहे की खरं म्हणलं तर हे निवडणुका झाल्यानंतर जे ठरलेल्या वेळेप्रमाणेच याची मतमोजणी झाली पाहिजे होती. आता याच्यावर आरोप प्रत्यारोप करायला शासनावर, सत्ताधारी लोकांवर एक त्यांनीच आपल्या वतीने एक संधी उपलब्ध करून दिल्यासारखं झालेलं आहे. आता लोक त्या ठिकाणी झोपतात, पण मला काय असं वाटत नाही की याच्यामध्ये काहीतरी गडबड होईल किंवा काय होईल असं काही संशय मला वाटत नाही.
नगर महानगरपालिकेसाठी इच्छुकांच्या तर काही वेळापूर्वी तुम्ही इथं भेटीगाठी घेतल्या, नगरसेवक जे माजी आहेत त्यांची भेटीगाठी घेतल्या. सुरेश वरपुडकर आता भाजपमध्ये गेल्यानंतर ही पहिली निवडणूक होत आहे, काय सांगाल Congress साठी कशी स्थिती असणार आहे?
नाही, Congress शहरामध्ये, परभणी शहरामध्ये Congress चा प्रॉब्लेम आहे आणि वरपुडकर भारतीय जनता पक्षात गेले तर त्यांच्या सोबत कुणीही गेला नाही नगरसेवक, फक्त एक नगरसेवक गेला. आणि शहरामध्ये मुस्लिम प्राबल्य शहर आहे, याच्यामध्ये Congress विचारसरणीचा मतदार शहरामध्ये जास्त आहे. तर या अशा परिस्थितीमध्ये मला वाटत नाही की या ठिकाणी मागच्या निवडणुकीला महापालिकेला मी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष असताना अठरा जागा निवडून आणले होते. आता सगळी आम्ही ताकद Congress च्या पाठीशी उभं करून एक हाती सत्ता Congress ची आणण्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश येईल.
साहेब, असं बोललं जातंय की परभणी महानगरपालिकेमध्ये जे अजितदादांच्या गटाचे नगरसेवक आहे ते नगरसेवक मोठ्या प्रमाणावर तुमच्या संपर्कात आहे, काय तथ्य आहे आणि Congress मध्ये येण्यासाठी ते इच्छुक आहेत का?
त्यांना माहित आहे की Congress पक्षामध्ये आल्यानंतर आता निवडून येऊ शकतो अशी परिस्थिती आहे, तर ते संपर्कात आहे. त्याच्यातले काही लोकांना आम्ही निश्चितपणे त्याला संधी देऊ.
परभणी परभणी जिल्हा Congress आता निवडणुकीच्या मोडवर, अर्थातच महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मोडवर आले असं म्हणता येईल का?
आणि आता तयारीलाच आम्ही लागलेलोच आहोत, त्याच्यात काही आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आता रोजच्या रोज बैठका, मुलाखती घेणं, चर्चा करणं आणि चांगले उमेदवार शोधून काढणं हे आमचं प्रथम जिम्मेदारी आहे.
माजी आमदार Babajani Durrani होते. खरं तर परभणी महानगरपालिकेत महाविकास हो होणार महाविकास आघाडी होणार नाही असं त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तर ई व्ही एम संदर्भात माझ्या मनात काही टेम्परिंग होऊ शकते असा कुठलाही संशय नाही. तर येणाऱ्या दिवसात मोठ्या प्रमाणावर अजितदादांच्या राष्ट्रवादी सहित इतर पक्षांचे परभणी महानगरपालिकेचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहे आणि Congress प्रवेश होणार असंही यावेळी आमदार दुर माजी आमदार दुर्राणी यांनी स्पष्ट केले. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.